स्वर्गीय बहिणाबाई उकडाजी दुधे यांच्या स्मरणार्थ दुधे परिवार यांनी सन 2000 मध्ये बांधलेल्या दुर्गामाता मंदिराचा 24वा वर्धापन दिन सोहळा रविवारी दिनांक 21 एप्रिल रोजी भजन, आरती, अभिषेक, महाप्रसाद, माता की चौकी, संगीत भजन अशा विविध कार्यक्रमांनी दुर्गामाता मंदिर मातोश्री संकुल रिस येथे संपन्न झाला. यावेळी सुप्रसिद्ध गायक तरुण दल अँड पार्टी यांचा माता की चौकी या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
गेले 24 वर्ष वर्धापन दिन हा मोठ्या थाटामाटात इथं साजरा करण्यात येतो. वर्धापन दिनाच्या दिवशी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असतात, भजनाचे कार्यक्रम असतात, त्यानंतर माताजी चौकी असते आणि संध्याकाळी आरती झाल्यानंतर जवळजवळ 2-2.5 हजार संपूर्ण परिसरातील लोकांना महाप्रसादाची व्यवस्था केल्या जाते. असे गेले 24 वर्ष सातत्याने आमचं चालू आहे. त्यानंतर इथं 24 वर्षापासून नवरात्र उत्सव सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. पूर्ण पंचक्रोशीतील सर्व जनता हे या देवीच्या दर्शनाला येत असते आणि देवी ही जी आहे ही साक्षात देवी आहे आणि त्यासाठी लोक आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. आपली मनोकामना त्यांची पूर्ण होते, म्हणून लांब लांबवरून मोठ्या बाहेर देशातून सुद्धा इथं लोक नवरात्रीमध्ये दर्शन घेण्यासाठी येतात. खरं तर याच्या पाठीमागे फार मोठी हिस्ट्री आहे. हे मंदिर जे झालेलं आहे हे खरं तर देवीचा आशीर्वाद मला आहे आणि त्याच्या पाठीमागची हिस्ट्री अशी आहे की ज्यावेळेस मी या बिझनेसमध्ये उतरलो, कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये, तर त्यावेळेस इथेही मी जागा खरेदी केली होती आणि जागा खरेदी केल्यानंतर इथं जो प्लॅन बनवला तो प्लॅन बनवत असतानाच इथं देवीचं स्थान होतं ही आम्हाला कल्पना नव्हती. तरी पण देवीनं असं घडून आणलं की ह्या परिसराचं नाव जे आहे तर मातोश्री संकुल दिलं गेलेलं आहे. मातोश्री संकुल दिल्या गेल्यानंतर संपूर्ण इमारती ज्या 10 होत्या त्या 10 देवींचं नाव दिलं गेलेलं आहे. हे कुठलीही कल्पना नसताना ते देवीनं साक्षात आम्हाला ते संपूर्ण घडून आणलेलं आहे. आणि खरोखर देवीचे इथं जेव्हा आम्ही इथं उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं, मोठमोठे अधिकारी येते, भोजन वगैरे व्यवस्था मोठ्या थाटामाटात आम्ही इथं साजरी केला होता प्रोग्राम. पण तेव्हा तो पूजा झाल्यानंतर देवीचं स्थान इथं ही आम्हाला कल्पना नव्हती. तर देवीनं आम्हाला असा चमत्कार दिला की इथं जेवढे इंजिनियर, मी स्वतः खूप म्हणजे आजारी होतो की आजार कुठले बरे होत नव्हते. मी बॉम्बे हॉस्पिटलला जवळजवळ 20 दिवस जे आहे कुठल्याही डॉक्टरला काय विलाज आहे, मला उचकी लागली, इंजिनियर फिटावून पडायचे, लेबर लोकांना काहीतरी आजार व्हायचे, काम पूर्ण बंद झालं होतं. जेव्हा मग डॉक्टरांनी असं सांगितलं की तुमची उचकी बसत नाही, आता तुम्ही देवावर आम्ही सोडून दिल्या, तुम्ही देवाची आराधना करा, असं जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं तेव्हा घरच्या आमच्या मंडळींनी सगळं पूर्ण कुटुंबाने चिंतेत पडले आणि चिंतेत पडून आता काय करायचं, उचकी जी आहे ही गेल्या 20 दिवसापासून बसत नाही, अन्न पाणी पोटात नाही यांच्या. तर त्यांनी घरातून दिवा लावला. दिवा लावल्यानंतर काही लोकांनी सांगितलं आपण ब्राह्मणाकडे जाऊ ते आणि आपण ते चौकशी करू की कशामुळे आणि हा आजार का बसत नाही, काय आजार आहे. तर तेव्हा आमच्या घरातील मंडळी वारदोली इथं दीक्षित ब्राह्मण जे होते त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांनी सांगितलं तुम्ही कुठली अशी जागा घेतलेली आहे का आणि त्याच्यात तुम्ही काही बांधकाम वगैरे काही चालू केलं की व्यवसाय. तेव्हा त्यांना सांगितलं की आताच महिनाभरापूर्वी इथं आम्ही जागा घेतली प्रोजेक्ट बांधण्यासाठी, त्या 10 इमारतीचा प्रोजेक्ट आहे, उद्घाटन वगैरे केलेलं आहे आणि त्यानंतरच हे सगळे लोक आजारी पडलेले आहे, इंजिनियर, सुपरवायझर आणि tukaram dudhe हे सुद्धा मोठे आजारी पडून हॉस्पिटलला ऍडमिट आहेत आणि त्यांचा इलाज होत नाही आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं तुम्ही जा, ती जुना शेतकरी असेल त्या शेतकऱ्याला विचारा, तिथं मला देवीचं स्थान दिसते. तेव्हा आमच्या घरची मंडळी पूर्ण त्यांना पारंगे म्हणून आहे तिथले रिचचे आमचे मोठे भाऊ वगैरे त्यांच्याकडे गेले, त्यांनी विचारपूस केली. तेव्हा त्यांनी सांगितलं की इथं देवीचं आसरा देवीचं स्थान आहे. जेव्हा आम्ही शेती लावतो त्या शेती लावत असताना तिला आम्ही खानपान आणि मान देतो आणि नंतरच आम्ही शेती लावायला सुरुवात करतो. पण आम्ही ते नेमकं केलं नव्हतं, आम्हाला माहित नव्हतं. आम्ही डायरेक्ट इथं पूजा केली आणि काम चालू केलं. देवीची जे स्वयंभू मूर्ती आहे, ही स्वयंभू मूर्ती आपली आहे, तिथं आसरा स्थान आहे तिथं. आणि तेव्हा जेव्हा आम्ही हे मानून घेतलं की मग इथं आले, तिथं आले काट्या आणि दगड वगैरे होते ते साफसफाई केली, ते पूर्ण क्लीन केलं, त्याला मानून घेतलं, तिथं शेंदूर लावला, नारळ फोडलं. हे सगळे केल्यानंतर माझी जे उचकी आहे हे 2 दिवसात चांगले झालं आणि 8 दिवसात मी परत साईटवर आलो. एवढी शक्ती त्या देवीने दिली. तेव्हापासून आम्ही पहिले 1 वर्षभर त्या दगडांची पूजा केली, ते देवीचं स्थान मानून. त्याच्यानंतर आम्ही छोटासा जोता बांधला, त्याच्यानंतर एक छोटंसं मंदिर उभारलं. मग मंडप वगैरे टाकायला लागायचा, दरवर्षी नवरात्रामध्ये त्रास व्हायचा. मग आम्ही मोठा सभा मंडप आणि मोठं भव्य असं मंदिर तयार झालेलं आहे. आज तिचे आशीर्वाद आमच्या पूर्ण कुटुंबाचे, दुधे परिवाराच्या सोबत आहेत आणि त्याच्यामुळे आज आमची जे आहे पूर्ण मोठ्या प्रमाणात व्यवसायामध्ये प्रगती होत आहे.
बांधकाम व्यवसाय Vaartankan bureau report, रिस.